महाराष्ट्राच्या इतिहासात एका पक्षाला किंवा एका आघाडीला, महायुतीला एवढ्या सीट्स मिळणं हा इतिहास निर्माण करण्यासारखं आहे आणि असंच घडलं आहे. या निवडणुकांमध्ये अनेक फॅक्टर होते. लाडकी बहीण फॅक्टर होता, मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा होता, असे बरेच फॅक्टर होते. याच्यामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे आणि याला कारणीभूत कोण आहे तर लाडकी बहीण आहेच, पण त्याचबरोबर हे Laxman Hake सुद्धा कारणीभूत आहे. तुम्हीच कारण आहात, म्हणजे एवढी सगळी आघाडी मिळाली यांना.
नाही, विषय असा होता की लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्यामुळं ओबीसींच्या मनामध्ये एकतर आरक्षणाची दहशत, संभ्रमावस्था होतीच, पण त्यामध्ये लोकसभेला ओबीसीचे उमेदवार टार्गेट करून पाडले गेले. पंकजा मुंडे किंवा महादेव जानकरांचा पराभव समजू शकतो, पण चंद्रकांत खैरे महाविकास आघाडीचे उमेदवार असताना त्यांचा पराभव का झाला या प्रश्नाचं उत्तर ओबीसीला मिळत नव्हतं. त्यामुळे ओबीसीने ठरवलं की ओबीसीची माणसं यांना चालत नाहीत, दलितांची मतं पाहिजेत परंतु बाळासाहेब आंबेडकर पराभूत झाले पाहिजेत, मुस्लिमांची मतं पाहिजेत पण जलील पराभूत झाले पाहिजेत, ओबीसींची मतं पाहिजेत पण पंकजा मुंडे पराभूत झाले पाहिजेत. हा जो काय एक तरुण आहे तो आज चर्चा करतोय, डिजिटल जमान्यामध्ये त्याला सगळ्या गोष्टी कळतायत, त्यामुळे तो क्रिटिसाइज करत असताना त्यांनी ठरवलेलं होतं की आपण यांना पराभूत करायचं. आम्ही ग्रामीण भागामध्ये मी 60 ते 61 सभा घेतल्या. या सभा घेत असताना ग्रामीण भागात वाड्यावर, वस्त्यावर, तांड्यावर, पाड्यावर, गल्ल्यामध्ये, बलुतेदारांच्या वस्तीमध्ये कधी काळी भाजपच्या मागं माधव फॅक्टर चालायचा, बंजारा समाज जायचा, तेली समाज जायचा, पण या माधव बरोबरच ग्रामीण भागामधला 12 बलुतेदार, 18 अलुतेदार सुद्धा ओबीसी म्हणून एकवटला आणि त्याचा जो इन्फ्लुएन्स होता तो हरियाणा पॅटर्नपेक्षा दुप्पट इन्फ्लुएन्स आहे. हे मी निवडणुकीच्या अगोदर म्हणजे मतदानाच्या अगोदर 2 दिवस सांगितलेलं होतं. ओबीसीचा अंडर करंट काय आहे तुम्हाला निवडणुका झाल्यानंतर रिझल्टमध्ये बघायला मिळेल. ही माझी स्टेटमेंट आहे वेगवेगळ्या चॅनलवरती.
मराठा वर्सेस ओबीसी असा सुप्त संघर्ष होता आतमध्ये जेव्हापासून मराठा आरक्षण सुरू.
निश्चित निश्चित ग्रामीण भागात तुम्ही ज्या जिथं जिथं पॉकेट आहेत ओबीसींची, जिथं जिथं बंजारा समाजाचं मतदान आहे, वंजारी समाजाचं मतदान आहे, धनगर समाजाचं मतदान आहे, धनगर समाजाचा एका आमदारावरून 7 आमदार झालेले आहेत. हा इन्फ्लुएन्स आहे. त्यामुळं आम्ही ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या गोष्टी निश्चित या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत. आम्ही राजेश टोपेंचा पराभव सांगून सांगून राजेश टोपेंचा आम्ही पराभव केलेला आहे. कारण निवडणुकीच्या अगोदर किमान 20 वेळा मी पत्रकार परिषदामध्ये बोललोय की ज्या मतदारसंघामध्ये आम्ही उपोषण केलं तिथं शरद पवारांच्या लोकप्रतिनिधीने सुद्धा आमच्याकडे येण्याचं धारिष्ट्य दाखवलं नाही. यांचा पराभव आम्ही ठरवून करणार आणि त्यांचा पराभव आम्ही ठरवून केलेला आहे. आणि जरांगेंना मेसेज द्या, ते म्हणतात की हा मीडियावर जाऊन बोलतो, इकडं बोलतो, तिकडं बोलतो, कशाचा फॅक्टर, आजच बोललेले ते, त्यांना सांगा की ज्या घनसावंगीमध्ये आम्ही लोकवर्गणीतून एका महिलेला उभं केलं होतं त्यांना 21,000 मतदान झालेलं आहे आणि त्या 21,000 मतदान आमच्या उमेदवार, माझ्या उमेदवाराला झालेलं आहे, कावेरीताई खटके यांना. आणि तिथंच तुझा 25 वर्षे आमदार असलेला राजेश टोपे 2500 मतांना पाडलेला आहे. त्यामुळं तू पाडण्याचं म्हणजे तो पाडल्याशिवाय दुसरा कसा येणार?
म्हणजे तुम्ही पाडण्याचं काम केलंय.
महायुती आली ना तिथं, पाडावं लागेल ना प्रस्तावित.
मग महायुतीला त्याचा फायदा आला.
हो, आम्ही उघड भूमिका घेतली, उघड भूमिका निवडणुकीच्या अगोदर घेतली. सांगितलेलं होतं की जिथं आपण सक्षम पर्याय देऊ शकत नाही तिथं ओबीसीने अजिबात मनात संभ्रमावस्था निर्माण करायची नाही, तर तिथं आपल्याला महायुतीला मतदान करायचं आहे. दगडावर डोकं आपटण्यापेक्षा किमान विटेवरती डोकं आपटू, किमान डोकं तरी शाबूत राहील. ही माझी भूमिका आहे, ही माझी प्रेस मीडिया समोर मी घेतलेली भूमिका आहे आणि महाराष्ट्रातून भरभरून त्याला प्रतिसाद आलेला आहे. त्यामुळे हे आपण लपून छपून केलेलं नाही.
पण तुम्ही जे दौरे जेव्हा करत होता तेव्हा गावागावामध्ये ओबीसी वर्सेस मराठा संघर्ष दिसत होता.
निश्चित होता. माझी गाडी फोडली, फिजिकली अटॅक माझ्यावरती 4 वेळा झालेला आहे. तो का झाला, कशासाठी? मी एवढंच म्हणत होतो की आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. आम्ही कुणाला शिव्या तर देत नव्हतो, आम्ही कुठल्या माता भगिनीच्या डोक्यात लज्जा उत्पन्न होईल असं तर कुठं कधी काय बोलत नव्हतो. आमची मागणी एवढीच होती की गावगाड्यातला जो मेजर ओबीसी आहे, मायक्रो ओबीसी आहे, बलोतेदार आहे, आलोतेदार आहे, यांचे हक्क आणि अधिकार टिकले पाहिजेत, ही आमची भूमिका होती. पण होत नव्हतं हे. त्यामुळं जरांगेंनी
पण जरांगे तर म्हणतात ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे.
ओबीसी मधून आरक्षण होणार नाही असं कसं होऊ शकतं?
हा, ते परत उपोषणाला बसतात ते.
जोपर्यंत इथला स्टेट, अहो ते उपोषण करतील ना, अजून काय करतील? बेकायदा मागणी जर ती कायद्याच्या कसोटीवर टिकत नसेल तर ती मान्य कशी होईल? 204 आमदार आज आमचे मराठा समाजाचे आलेले आहेत महायुतीमधून सुद्धा, पक्ष कुठला असो. मग एवढं मोठं रिप्रेझेंटेशन असताना रिझर्वेशन रिप्रेझेंटेशनसाठी आहे
204 आमदार ओबीसीचे आहेत मराठा समाज.
मराठा समाजाचे. कधी काळी 160 170 इथपर्यंत आकडा असायचा, तो आता 204 वर गेलेला आहे. कसा मागासवर्गीय असू शकतो मराठा समाज आणि कशी जरांगेची मागणी सोशल बॅकवर्डनेस मधून कशी होईल बरं?
पण तुमचा वापर करून घेतला महायुतीने असं काय ठरवलं होतं?
मी माझ्या ओबीसीची भूमिका मांडत.
तुमच्या मागे देवेंद्र फडणवीस यांनी कोणी केलं, विरोधक म्हणतात ना.
ओबीसी आज हे बघा, कोण माझ्या मागे आहे याचा मी माझ्या मागे ओबीसी आहे आणि माझ्या म्हणण्याला किंवा माझ्या आव्हानाला ओबीसीनी प्रतिसाद दिलाय.
हा
त्यामुळे माझ्या मागं कोण आहे आणि कुणी वापर करून घेतला याच्या सामना आम्ही आता सक्षम पर्याय देऊ शकत नाही, किंवा आमच्याकडे एखादा पक्ष नाही, किंवा आमच्याकडे एखादी निवडणुका लढण्या एवढी मुवमेंट नाही, म्हणून आम्ही शेपूट घालून पळ नाही काढला. 61 सभा महाराष्ट्रात घेतलेत, डे वाईज माझ्या सोशल मीडियावर तुम्हाला दाखवतो. आणि या 61 सभामधून ज्या सभा घेतल्या तिथं ओबीसीने आपल्याला भरभरून प्रतिसाद दिलाय. इव्हन दलित बांधवांनी
पण तुम्ही थेट निवडणुकांमध्ये का नाही उतरला?
निवडणुकीमध्ये उतरायला बाकी गोष्टी लागतात, यंत्रणा लागते, तुमच्याकडे पक्ष रजिस्टर्ड पक्ष लागतो, तुमच्याकडे चिन्ह लागतं, जे निवडणुका लढणं जिंकणं जे स्किल लागतं, स्किल सामाजिक चळवळ डिफरंट आणि निवडणुकीला सामोरं जाणं डिफरंट गोष्टी आहेत.
हा
पण आम्ही भूमिका घेतली, आम्ही पळ नाही काढला निवडणुकी रणांगणातून. 288 पैकी एकाच मतदारसंघामध्ये जरांगे गेले येवल्याला छगनराव भुजबळांना टार्गेट करण्यासाठी. आम्ही 61 सभा घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे आम्ही शेपूट घालणारे नाही, आम्ही ठाम भूमिका घेणारे आणि ओबीसींना योग्य दिशा देणारे. दिशा द्यायची होती जरांगेनी, लोकसभेला दिली ना दिशा. लोकसभेला महादेव जानकरांच्या विरोधात प्रचार करणारे जरांगेच होते. पंकजा मुंडेंचा पराभव झाला पाहिजे म्हणून रात्रंदिवस
मग तुमचं असं म्हणणं आहे जरांगेंनी स्पेसिफिक ओबीसी उमेदवारांना पाडण्यासाठी हे सगळं केलं,
प्लॅन केलेला होता, पण रिॲक्शन आली.
मग त्याच्या मागे लाखो.
शरद पवारांच्या नातवांना निवडून येत असताना दमछाक झाली, एक पराभूत झाला आणि एक कान कापून ठेवलाय त्याचा.
त्यांचा विजय हा त्यांचा कान कापून घेतलेला आहे ऑलरेडी, निसटता पराभव आहे त्यांचा. अरे पण तिथंच आमच्या ओबीसीचे तुतारीवर 2 उमेदवार होते, फरकाने निवडून आले. करमाळ्याचा असो, माळशिरसचा असो, हा ओबीसी फॅक्टर याला म्हणतात. तुतारीचे होते की नाही, का निवडून आले तिथं आणि फरकाने का निवडून आले? हा ओबीसी फॅक्टर होता, अंडर करंट होता. हा जरांगे नावाच्या खुळचट माणसाच्या नादी लागून शरदचंद्रजी पवारांनी या महाराष्ट्रामधला बहुसंख्य असणारा ओबीसीच्या मनामध्ये प्रचंड त्यांच्याबद्दल निराशेची भावना आहे, तिरस्काराची भावना आहे. आज रोजी उतारत्या वयामध्ये
तुम्ही शरद पवारांच्या विरोधात खूप बोलताय म्हणजे.
प्रश्नच नाही. व्यवस्थेचे मालक कोण आहेत? भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, यांचेच चेले आहेत सगळीकडे पसरलेले, यांनीच हे कारखानदार बनवलेले आहेत. शरद पवारांना निवडणुकीला सामोरं जाताना एका ठिकाणी रोहित पवारांना उमेदवारी द्यावी लागते, एका ठिकाणी युगेंद्र पवारांना उमेदवारी द्यावी लागते. तिथंच जर एखादा ओबीसी मधला लढणाऱ्या लढवय्या पवाराला तिकीट दिलं असतं तर त्या माणसानं रिझल्ट निश्चित मिळवला असता, जो की नारायण पाटलांनी मिळवून दिला. तिथं त्यांना युगेंद्र पवार कशासाठी लागतात?
पण हाके साहेब, मला हे सांगा की ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण हा जो तिढा आहे आता तो सुटणार कसा आहे? म्हणजे तुम्ही आता निवडणुकांमध्ये
अहो सोडवलेला आहे ऑलरेडी. हे बघा, हे बघा, हे बघा, ऑलरेडी सोडवलेलं आहे. का इथं लोक गल्लत करतायत? हे बघा, 10% एसईबीसीचं आरक्षण एकनाथराव शिंदेनी दिलेलं आहे. गरजवंतांचं म्हणजे गरिबांचं आरक्षण, those are EWS, economical weaker section, त्या लोकांसाठी घटनेमध्ये अमेंडमेंट झालेली आहे. 10% रिझर्वेशन दिलेलं आहे ऑलरेडी, ते का फॉलो करत नाहीत? म्हणजे येडपट आणि खुळचट माणसाच्या हाती जर एखादी चळवळ गेली त्याचं आउटपुट कसं भेटल? त्यामुळं मराठा समाजाच्या आणि ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण करणारा हा जरांगे नावाचा माणूस, मराठा समाजाचीच लोक याला पळवू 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 पळवून मारतील, हे मी खूप धार्जिष्ट्यानं बोलतोय.
ठीक आहे, आता महायुतीचं सरकार आलंय, ओबीसीना नेहमी असं वाटत इन्सिक्युअर वाटत आलंय की आपला वापर केला, काही अशी घराणी होती की वारंवार ते सत्तेत येत होती. आता ओबीसीचं म्हणजे तुम्ही ओबीसीना जागृत केलं असं म्हणताय, तर आता ओबीसीचं भवितव्य काय? म्हणजे ज्यांना जे आरक्षण मिळतंय त्यांच्या आरक्षणातील अनेक राजकीय आरक्षण पळवली जात आहेत, ते थांबणार आहे की नाही?
ओबीसींचं भवितव्य येऊ घातलेल्या ही निवडणूक झाली की पहिली आत्ता मुख्यमंत्र्यांची निवड झाली की पहिल्या 5 दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करू की जे खूप दिवसापासून पंचायत राजमधलं आरक्षण पेंडिंग असल्यामुळे निवडणुका होत नाहीत, ओबीसीचं आरक्षण सस्टेन करा, न्यायालयासमोर जा, न्यायालयाला विनंती करा, फास्ट ट्रॅकमध्ये हिअरिंग घ्या आणि आमच्या ओबीसीना न्याय द्या आणि ह्या निवडणुका घ्या लोकल बॉडीज मधल्या. ही आमची पहिली मागणी आहे. शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटचं आरक्षण सस्टेन करा.
अडीच वर्ष तर महायुतीचं सरकार होतं, तेव्हा काय मागणी केली?
होतं त्यावेळी आम्ही बोललो, त्यावेळी आम्ही बोलतोय, मागतोय.
मग ती मागणी पूर्ण नाही आली, आता कशी पूर्ण होईल तुमची?
आम्हाला पण यांच्याकडून काहीच नव्हती ना, यांच्याकडून आरक्षण सोडा, मागणी सोडा, हे तर डायरेक्ट रणांगणामध्ये ओबीसीना पराभूत करा, ओबीसीची घरं जाळा, ओबीसी वरती अटॅक करा. मी ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणणारा एक कार्यकर्ता माझ्यावरती 4 वेळा हमला केला या लोकांनी आणि त्याला सपोर्ट, हे कार्यकर्ते कोणाचे? माझ्यावरती पुण्यामध्ये ज्या लोकांनी हल्ला केला ते लोक रोहित पवारांचे कार्यकर्ते होते. आणि का आम्ही शरद पवारांविरुद्ध बोलू नये?
मग पवारांचा पाठिंबा आहे असं तुमचं म्हणणं आहे?
प्रश्नच नाही, डायरेक्ट पाठिंबा आहे.
नाही नाही, त्यांनी जाहीर तर कधी केलं नाही.
खूप जाहीर. हे बघा शरद, हे बघा, जे आंदोलन संपलेलं होतं ते आंदोलन जरांगेंना उठवून आणून आरक्षणाला बसवणारे हेच शरदचंद्रजी पवार आहेत.
हा, ते एक आंदोलन आहे त्यासाठी आम्ही गेलो होतो असं ते पवार म्हणतात.
पण त्याच शरदचंद्रजी पवारांना तुम्ही हाकेंच्या आंदोलनाकडे जाणार का, तर त्यांनी नकारात्मक मान हलवली. ओबीसीना काय म्हणायचंय? ओबीसीना मतदानाचा अधिकार नाही? मग ओबीसीने दाखवला इन्फ्लुएन्स काय असतो ओबीसीचा अंडर करंट, कुठला जरांगे फॅक्टर अँड फॅक्टर. पळून गेला जरांगे, येवल्यामध्ये फक्त एका मतदारसंघात गेला, कुठं आहे जरांगे? आणि आता कोल्याला द्राक्षे आंबट म्हणे माझीच माणसं आहेत सगळी. अरे नाक कापलंय, भोक उरलंय आणि वर पुढं पुढं बोलतो हा, काय उरलंय?
आता परत शपथविधी झाला की मी मराठा आरक्षणासाठी पुन्हा बसणार आहे, त्यामुळे आता परत हा संघर्ष समोर राहील.
आंदोलनाला शुभेच्छा आहेत, आंदोलनाला त्यांच्या आंदोलनाला शुभेच्छा आहेत, पण काहीतरी त्यामध्ये, काहीतरी त्या मागणीमध्ये लॉजिक असावं, तारतम्य असावं, त्याला काहीतरी बेस असावा. सर्वोच्च न्यायालयानं 650 पानाचं जजमेंट दिलंय की मराठा कम्युनिटी ही महाराष्ट्रातली डॉमिनेटिंग कास्ट आहे, रुलर कास्ट आहे, प्रत्येक सेक्टरमध्ये मराठा कम्युनिटी फ्रंटला आहे, लीड करते, प्रतिनिधित्व करते लोकसंख्येपेक्षा.
पण त्यांचा असा मुद्दा आहे की निजामशाहीमध्ये ज्या नोंदी होत्या त्या नोंदीनुसार तरी मिळालं पाहिजे कुणबी मराठा म्हणून.
अहो निजामशाहीमध्ये काय नोंदी होत्या? ते काय मागासवर्गीय म्हणून नोंदी?
नाही, सरकारने काढल्या ना नोंदी, सरकारने फायलीच्या फायली काढल्या, समोर ठेवल्या आणि सर्टिफिकेट पण वाटलं.
अहो साहेब, मी सांगतो ना, मी साहेब तो GR मी थांबवला, मी GR तो मी हे बघा, त्या निजामाच्या नोंदीमध्ये, निजाम स्टेटमधल्या नोंदीमध्ये the royal caste of Maharashtra हा शब्दप्रयोग आहे आणि ते रेव्हेन्यू कलेक्ट करण्यासाठीच्या नोंदी आहेत.
हा.
त्याच्यामधून कुठे सोशल बॅकवर्डनेस प्रूव्ह होतो? Royal caste of Maharashtra, royal caste of Maharashtra
हो, मध्यंतरी सरकारने जे सर्टिफिकेट वाटले कुणबी नोंदीवर दिलं ते चुकीचं आहे.
चुकीच्या असू शकतात, काही बरोबरही असू शकतात. मी ते स्क्रुटिनी करणारी व्यवस्था आहे ना आपल्यात, स्वायत्त आहे, त्याला घटना.
हा हा, तुम्हीच आरोप केला होता ना की सर्टिफिकेट दिले होते, मग ते सर्टिफिकेट परत मागे घ्यायला तुम्ही मागणी करणार आहे?
हो आरोप आहे सरसकट आणि त्यातले रद्द झालेले आहेत. हजारो हजारो सर्टिफिकेट कास्ट व्हॅलिडिटीला अडकलेले आहेत, त्याचा फायदा होत नाहीये गव्हर्नमेंटला.
हा.
अनेक मुलांना त्याच्या अडचणी आहेत. हा
पण ते मागे घेण्यासाठी परत तुम्ही सरकार.
मागे घेण्यासाठी आमची याचिका आहे, आमची मागणी आहे, या सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
हा,
त्यामुळे ओबीसीचं आरक्षण वाचवणं आणि गावगाड्यातला
नाही, कसं वाचेल मला सांगा ना, कसं वाचेल? सरकार आलं, सरकार स्थापन झालं.
आम्ही GR थांबवण्यात यशस्वी झालो, आम्ही या महाराष्ट्रामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश थांबवण्यात यशस्वी झालो आणि ओबीसीचं रिझर्वेशन थांबवणं आणि याच्याही पलीकडे जाऊन ओबीसीच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यामध्ये आम्ही फुल्ली यशस्वी झालेलो आहोत.
हा.
आणि आम्ही जर एकत्र आलो तर तख्त कसं बदललं जातं हेही आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि 50 ते 60% लोकांना तुम्ही एवढं गृहीत धरताय.
लोकसभेला विजय झाला. पृथ्वीराज चव्हाणांना आम्ही 4 वेळा सांगितलेलं होतं की पृथ्वीराज चव्हाण निवडून येणे नाही. जो 12-13 करोडचा मुख्यमंत्री झाला तो अंतरवाली सराटीला जाऊन भेटतो आणि ओबीसीच्या लोकांकडे येत सुद्धा नाही. आणि राहुल गांधी म्हणतात की ओबीसीचा कास्ट वाईज सेन्सस झाला पाहिजे. हे ह्या पृथ्वीराज बाबा चव्हाणांना ऑडिट विचारलं पाहिजे राहुल गांधींनी. 5 मिनिट मला सांगलीला वेळ दिला नाही राहुल गांधींनी. मला जेलमध्ये ठेवलं त्यांनी दिवसभर पोलिसांच्या ताब्यात, स्थानबद्ध करावं लागलं मला त्यांना. मला 5 मिनिटं राहुल गांधींनी दिली असती.
मग काँग्रेसची भूमिका जी आहे ती फक्त दाखवण्याची
अहो, कधी काळी ओबीसी हा काँग्रेसचा बेस वोटर राहिलेला आहे. त्या ओबीसी बद्दल ह्या काँग्रेसला काही देणं घेणं नाही. MLC एकही नाही, कुठेही विधानसभेवर निवडणूक लढायला संधी भेटत नाही, कुठेही त्यांची हे काय त्यांची ऑल इंडिया लेवलची कमिटी आहे, त्या कमिटीमध्ये एकही ओबीसी नाही. असं असेल तर ओबीसी का मतदान करेल काँग्रेसला?
माझे शेवटचे दोन प्रश्न आहेत. एखादं आंदोलन उभं राहतं, आंदोलन खूप मोठं फोफावतं, पण नंतर मात्र हे आंदोलन विरलं जातं. तुम्ही जरी ओबीसीच्या साठी लढत असाल आणि ओबीसीची संख्या सत्तेत वाढली तरी ते आमदार खासदार काही पक्षाविरुद्ध बोलताना दिसत नाही, असं होईल?
हे बघा, विषय असा आहे, आता सध्या आमची पहिली पायरी आहे. या पायरीवरती आम्ही आता माधव, नुसत्या माधवचे आम्ही 21 आमदार विधानसभेत पाठवलेले आहेत. 21, बंजारा समाजाचे 3 आणि अजून मायक्रो ओबीसी मधले अजून आम्ही ते स्क्रुटिनी करत आहोत.
पण हे पक्षाच्या विरोधात बोलतील?
म्हणजे माधव आज जरी नाही बोलले, किमान आमचे ते मतदारसंघ तरी आज तयार झालेले आहेत. आम्ही विजयी होऊ शकतो हा आम्ही संदेश आज आमच्या मनामध्ये ही कॉन्फिडन्स लेवल आम्ही वाढवलेली आहे. एकच धनगर समाजाचा आमदार असायचा महाराष्ट्राच्या विधानसभेत, आज एकावरून आम्ही 7 पर्यंत ही संख्या घेऊन गेलोय. त्यामुळं माधव बंजारा हे जर घटक एकत्र आले तर आम्ही इथली सत्ता बदलू शकतो, हा विश्वास आज आमच्या तरुणांच्या मनामध्ये आहे.
नाही, माझा प्रश्न तोच आहे. 7 आमदार समजा धनगराचे आले, 20 ते 23 ओबीसी आले, तर हेच ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी हाऊसमध्ये किंवा पक्षामध्ये असं होत नाही ना.
बोलावं लागेल, बोलावं लागेल, आमचा विश्वास आहे. बोल, अहो मागच्यांचं सोडा, मागच्यांचं सोडा, मागच्यांचं सोडा, मागच्यांचं सोडा.
आणि असं होत नाही, ते काँग्रेस असेल, भाजप असेल, कुठल्याही पक्षाच्या भूमिकेविरुद्ध बोलत नाहीत. हा हा
गोपीचंद पडळकर गप्प बसतील असं म्हणायचंय? अजिबात नाही. अहो आम्ही आता जे काही संख्या तुम्हाला सांगितली ही संख्या लक्षणीय संख्या आहे. 21 आमदारांची संख्या ओबीसीच्या आरक्षणासाठी निश्चित धावून येईल. नसता आम्ही मुख्यमंत्र्यांना हे आमदार विचारतील नाही, यांच्या घराच्या समोर आम्ही बसू, नाही ऐकलं तर दुसरे निवडून देऊ. पण ओबीसीचं रिझर्वेशन हे वाचलं पाहिजे, सस्टेन झालं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणासाठी वाटेल ती ही भूमिका आपली असेल.
चला, खूप खूप धन्यवाद Laxman Hake. निवडणुकांमधील एक जो फॅक्टर होता मराठा आरक्षणासोबत ओबीसीचा जो फॅक्टर होता, त्यांनी काय कमाल केली आणि त्यांनी महायुतीला फायदा केला की नाही केला, थेट मी त्यांच्याशी बोललो. मी इथेच थांबतो. Video journalist Kamesh Vilas Atole, news state Maharashtra.